नमस्कार मंडळी, आज म्हणलं गौरी येणार तर आज आपण थापीव बेसनच्या वड्या कराव्या. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं. ते तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला. त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट एक चमचा घातली, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घातले आणि एक कप पाणी घातलं मोजून. त्यामध्ये उकळल्यानंतर बेसन अर्धा कप घातलं. त्यानंतर कोथिंबीर घातली आणि मस्त शिजल्यानंतर दोन मिनटं झाकून ठेवलं. शिजल्यानंतर एका ता प्लेटला तेल लावलं मस्तपैकी. सगळीकडे तेल लावून झाल्यावर हा गोळा त्याच्यावर पसरवला. ते गरम होतं त्यामुळे पळीनं मी हे सर्व पसरून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर, खोबरं ऑप्शनल आहे हे, हे घालून घेतले आणि मस्तपैकी तापटून घेतले. म्हणून याला थापीव वडी म्हणतात, थापटतात त्यामुळे पूर्वीपासून याला थापीव वडीच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशा मस्त वड्या पाडून घेतल्या चाकून, अशा सुंदर वड्या झाल्या. तर आम्ही ह्या भाकरीबरोबर तांदळाच्या सर्व केल्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. दहा ते पंधरा मिनिटात ह्या वड्या तयार झाल्या. इतक्या छान आणि सुरेख दिसत होत्या, काय सांगू. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या जेवायला मस्त वडी आणि भाकरी खायला. Bye bye.